नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपल्याला मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस आंदोलन करणार होता, त्या विरोधामध्ये पोलिसांनी आणि सरकारनं या आंदोलन करण्यास परवानगी दिली नाही. त्याबद्दल आपल्याला आपले विचार मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. महाराष्ट्र, मुंबई, मराठी शक्ती या महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त मराठी शक्ती, हिंदी शक्ती ही या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. तिथपासून ह्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना ह्या वारंवार घडत आहेत. महाराष्ट्र हा मराठी माणसाचा, हा लाखो वर्षापासून महाराष्ट्र हा मराठी माणसाचा, शिवरायांचा महाराष्ट्र. या महाराष्ट्रामध्ये प्रथम मराठी भाषा ही बोलली पाहिजे असताना देखील मीरा भाईंदरमध्ये परराज्यातली लोकं आंदोलन करू शकतात, त्यांची एकजूट करू शकतात आणि आमची मराठी लोकं, महाराष्ट्रीयन लोकं आम्ही तिथे आंदोलन करू शकत नाही आणि निषेध नोंदवू शकत नाही. आज पोलिसांनी आणि या सरकारनं दडपशाही करून आंदोलनकारांना अटक करण्याचा प्रयत्न केला. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आंदोलन करू शकत नाही, त्याच्या न्याय हक्कासाठी लढू शकत नाही. ही कुठलं ही कुठली न्याय हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र हा हा प्रथम लढला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये त्याची न्याय, त्याला हक्क मिळवायचा असेल तर तो या महाराष्ट्रामध्ये तो मिळवू शकतो. आंदोलन करून कुठल्याही मार्गाने तो आपला हक्क मिळवू शकतो. परंतु परराज्यातली लोकं येऊन इथे आंदोलन करू शकतात, मोर्चा काढू शकतात, लाखो संख्येने लोकं एकट्ठा करू शकतात आणि आमचे मराठी लोकं आम्ही एकत्र करू शकत नाही आणि एकत्र आम्ही आंदोलन काढू शकत नाही, निषेध नोंदवू शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये दडपशाही चालू आहे. मराठी माणसं आता जागा हो. मर्द मराठा झोपलेला आता जागा हो. तुझी संस्कृती, तुझी भाषा जपण्यासाठी तुला एकजूट राहायचं आहे आणि जो मराठीची बाजू घेईल त्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. या महाराष्ट्रामध्ये पूर्वजांनी, आपल्या आईवडिलांनी हा महाराष्ट्र, ही मुंबई विकत घेतली आहे. या महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी योगदान दिलं आहे. या गुजरातला देखील आपण पैसे दिले आहे, त्याच्या माध्यमातून ती मुंबई आपल्याला परत मिळाली आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रातून मराठी संस्कृती, मराठी भाषा हद्दपार करायचा हा डाव इथे आखला गेला आहे. आपण सर्वांनी हे लक्षात घेण्याची कालाची गरज आहे. लालचीपोटी, पैशापोटी कुठल्या आमिषापोटी तुम्ही दुसऱ्या पार्टीला किंवा दुसऱ्या लोकांना सपोर्ट करत असाल तर येणारी तुमची पिढी आणि येणारी तुमची मुलं बालं तुम्हाला माफ करणार नाहीत. स्वतःच्या मुलांना स्वतः स्वतःचीच मुलं स्वतःच्या बापाला बोलतील लाचार तुम्ही. मराठी माणसावरती जेव्हा अन्याय होत होता, महाराष्ट्रावरती अन्याय होता, मुंबईवरती अन्याय होता, त्यावेळी तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलात नाही. म्हणून आपल्याला जी संघटना, जो पक्ष मराठी माणसाची बाजू घेईल, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढेल, त्याच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. हे सर्वांनी आपण निश्चय करायचा आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण राजकारण असलं नाही पाहिजे. इथे मोठा कट रचले जात आहेत. ह्या मराठी माणसाला महाराष्ट्रातून संपवण्यासाठी मोठे कट रचले जात आहेत. या देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये सक्ती करण्याचा डाव त्याने आखला नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये त्याने आखला, मुंबईमध्ये आखला. अनेक राज्यांमध्ये हिंदी सक्ती करण्याचा त्यांनी कुठलाही प्रयत्न केला नाही, परंतु या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती लादली आणि ती त्यांना मागं घ्यावी लागली. हे देखील आपण मराठी माणसा, मर्द मराठा, काही अंधभक्त मराठी माणसांनो जागे व्हा. आता अंधभक्त मराठी माणसाने जागं व्हा आणि विचार करा आपल्या पूर्वजांनी कशा लढा देऊन हा महाराष्ट्र मुंबई मिळवली. तर आपण आता अंधभक्त राहिलं नाही पाहिजे. मराठी माणसाने मराठी माणसाच्या पाठीशी एकजूट राहिलं पाहिजे. या महाराष्ट्रासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आणि आमच्या पूर्वजांच्या महाराष्ट्रासाठी आपल्याला जो महाराष्ट्राची बाजू घेईल, जो महाराष्ट्राच्या बाजूने लढेल, मराठी माणसाच्या बाजूने लढेल, त्याच्या पाठीशी आपल्याला ठामपणे उभं राहायचं आहे आणि आपला महाराष्ट्र हा पूर्वजांचा महाराष्ट्र आपल्याला पुढं न्यायचा आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. मीरा भाईंदरमध्ये आज सर्वांना त्या पोलीस व्हॅनमधून भरून नेत आहेत, गाडीमधून भरून नेत आहेत, आंदोलन करून देत नाही आहेत. आपलंच आपलीच मीरा भाईंदर, आपलाच महाराष्ट्र आणि आपल्यालाच तिथे आंदोलन करण्यास परवानगी नाही, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. हे आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र ठाकरे परिवाराचा आहे, हा महाराष्ट्र शिवसैनिकांचा आहे, हा महाराष्ट्र हा मराठी प्रेमी जनतेचा आहे. हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. जिथे जिथे मराठी माणसावरती, महाराष्ट्रावरती वेळ येईल तिथे तिथे आपण सर्वांनी एकजुटीने उभं राहिलं पाहिजे, एकजुटीने उभं राहिलं पाहिजे. आज ठाकरे परिवार नेहमी मराठी माणसाच्या बाजूने लढतो, मराठी माणसाच्या हक्कासाठी लढतो, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी असतो. कारण त्यांनी जो हिंदी शक्तीचा दोन ठाकरेंनी जो अजेंडा घेतला आणि त्यामुळं त्यांना मोठा विजय मिळाला. नाहीतर ह्या महाराष्ट्रामध्ये हिंदी शक्ती लागली असती. मराठी माणसानं, शिवसैनिकानं पेटून उठून महाराष्ट्रप्रेमी जनतेनं या सरकारला जागं केलं, केंद्र सरकारला जागं केलं. आपण सर्वांनी हा देखील ह्याचा देखील सर्वांनी विचार केला पाहिजे. आपल्या मुलाबाळांचं भविष्य आणि आपला महाराष्ट्र टिकवायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र जो लढा देईल त्याच्या पाठीशी उभं राहा. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.